Beed citizen live update.
उन्हाचा पारा वाढत असल्याने पाण्याचा वापर आणि बाष्पीभवनाचा वेग अधिकच वाढला आहे. परिणामी तलावातील पाणी दिवसेंदिवस कमी होत आहे. जिल्ह्यातील 167 प्रकल्पांमध्ये सध्या 183 दलघमी 23.88% एवढाच उपयुक्त पाणीसाठा आहे. आता 145 प्रकल्पातील पाणीसाठा निम्म्यापेक्षा कमी आहे. 45 प्रकल्पातील पाणी जोत्याखाली गेले आहे. 12 प्रकल्प कोरडे ठाक पडले आहेत. जिल्ह्याची पावसाची वार्षिक सरासरी 536 मिलीमीटर आहे. गतवर्षी तब्बल 837 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली होती. त्यामुळे सगळे प्रकल्प ओसंडून वाहत होते. परंतु आता प्रकल्पातील पाणी कमी होण्यासह शेतातील विहिरी, सार्वजनिक पाणी योजनेच्या विहिरी, विंधन विहिरी कोरड्या पडत चालल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात पाणी टंचाईच्या झळांचा सामना करावा लागणार आहे. याचवेळी जिल्हा प्रशासनाने 31 मार्च रोजी आयुक्तांना संभाव्य पाणी टंचाई निवारणासाठी 58,19,49,000 रुपये निधीची आवश्यकता असल्याचं कळवले असून तसे नियोजन सुरू आहे. मात्र संभाव्य पाणी टंचाई अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी बीड शिवकुमार स्वामी यांनी अनधिकृत पाणी उपसा बंद ठेवण्याबाबत तहसीलदारांना दिलेल्या सूचना कागदावरच राहिल्या असून तलावातून पाण्याचा बेसुमार उपसा सुरू असल्याचं निदर्शनास आले असून कागदी घोडे नाचवण्यात जिल्हा व तहसील प्रशासन समाधान मानत असून संभाव्य पाणी टंचाई रोखण्यासाठी वास्तविक तहसीलदार यांनी नेमलेल्या पाटबंधारे विभाग, तहसील विभाग, महावितरण विभाग आणि गटविकास अधिकारी कार्यालयातील अधिकारी यांच्या संयुक्त पथकाने अवैध पाणी उपशावर प्रतिबंध घालावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड यांना केली आहे. उन्हाळ्यामुळे पाटबंधारे प्रकल्पातील पाणीसाठा झपाट्याने कमी होत आहे. जिल्ह्याचा आवर्षण प्रवण इतिहास पाहता दुर्दैवाने पर्जन्यमानाने ओढ दिल्यास पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता जिल्ह्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या ठिकाणची विद्युत मोटारी व अन्य साधनांद्वारे करण्यात येणारा पाणी उपसा रोखण्यासाठी प्रशासनाने संबंधित पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी, तहसील कार्यालयाचे कर्मचारी, गटविकास अधिकारी कार्यालयातील कर्मचारी व महावितरण विभागाचे अधिकारी यांची संयुक्त पथके सर्व तहसीलदार यांनी स्थापित करून अवैध पाणी उपशावर प्रतिबंध घालण्यात यावा व तसा अहवाल कार्यालयात सादर करण्यात यावा अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी दिल्या आहेत. मात्र तहसील प्रशासन गाढ झोपेत असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यात चांगले पर्जन्यमान झाल्याने 8 एप्रिलपर्यंत एकही टँकर सुरू नाही. गतवर्षी एप्रिलमध्ये 150 तर मे आणि जूनमध्ये हा आकडा 467 वर गेला होता. जिल्हा प्रशासनाने 31 मार्च रोजी विभागीय आयुक्तांना संभाव्य पाणी टंचाई गावे निश्चित करून कृती आराखडा पाठवलाय. त्यामध्ये 2452 गावांसह 1676 वाड्यांसाठी योजना राबवण्यासाठी संभाव्य पाणी टंचाई निवारणासाठी 58,94,49,000 रुपयांचा आराखडा पाठवला आहे.
तर जून जुलैपर्यंत पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे विहीर अधिग्रहण, बोर अधिग्रहण, टँकर सुरू करणे, तात्पुरती नळ योजना, जुन्या नळ योजनांची दुरुस्ती, नवीन विहिरी खोदणे, विहिरीतील गाळ काढणे अशा संभाव्य टंचाई आराखडा जिल्हा प्रशासनाने तयार करून आयुक्तांकडे पाठवला आहे. मात्र हा आराखडा केवळ कागदावरच राहू नये, तर प्रत्यक्षात अंमलात आणावा अशी मागणीही जनतेतून होत आहे.
जिल्ह्यातील 167 पाणी प्रकल्पामध्ये केवळ 23% पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. 145पेक्षा जास्त प्रकल्पामध्ये निम्म्याहून कमी पाणीसाठा आहे. 45 प्रकल्प हे जोत्याखाली आलेले आहेत, तर 12 प्रकल्प हे कोरडे ठाक पडलेले आहेत. आता सध्या ऊन कडक होत चाललेलं आहे, बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे, त्यामुळं पाणीसाठा हा कमी होत आहे. जिल्हा प्रशासनानं 31 मार्च रोजी बैठक घेऊन विभागीय आयुक्तांना संभाव्य पाणी टंचाईसाठी तब्बल 2462 गाव आणि 1667 वाड्यांसाठी 59 कोटी रुपयांचा आराखडा मांडलेला आहे. मात्र याच वेळी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी संबंधित तहसीलदारांना आदेश दिलेला आहेत की त्या भागातील गटविकास अधिकारी असतील, महावितरणचे अधिकारी असतील किंवा तहसीलचे कर्मचारी यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी अवैधरित्या पाणी उपसा होतोय का नाही याची पाहणी करावी आणि तसा अहवाल कार्यालयास पाठवावा. मात्र हे केवळ कागदोपत्री धोरण दिसतंय, कारण आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणावर अवैध पाणीसाठा होत असताना दिसतोय. आमची अशी मागणी की प्रशासनानं केवळ कागदोपत्रीच त्या ठिकाणी कारवाई न करता संबंधित तहसील प्रशासनानं तलावाच्या ठिकाणी भेट द्यावी आणि जो अवैध असेल, कारण ज्या ठिकाणी पाणीसाठा हा जलजीवनचा असेल किंवा गावच्या पाणीपुरवठ्याचा असेल तो वगळता इतर जर अवैध असेल तर तो उपसा बंद करण्यात यावा. कारण जर भविष्यकाळामध्ये दुर्दैवानं पाण्यानं पावसानं जर ओढ दिली तर भविष्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाईला सामोरं जाऊ शकतं. त्यामुळे आमची अशी मागणी जिल्हा प्रशासनाला कागदोपत्री कारवाई न करता प्रत्यक्ष कारवाई करावा आणि पाणी टंचाई संकट दूर करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.